नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. आज आम्ही ऑफिसमधून निघालो आणि डायरेक्ट जायला निघालो फोंड्याला, कारण आम्हाला खूप भूक लागली होती. त्यामुळे आम्ही पोहोचलो इथे चाट दी हट्टी या कॅफेमध्ये. आम्ही निघालो, एकदम राजासारखे निघालो आतमध्ये. मेन्यू पाहिला आणि लगेच आम्ही ऑर्डर दिली. ऑर्डर होती आमची फ्रेंच फ्राईज आणि चीज सँडविच. लगेच ऑर्डर दिल्यानंतर त्यांनी आम्हाला एक अवॉर्ड कसा इथे दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आम्ही वाट बघत बसलो की कधी आमची ऑर्डर येते. आणि शूटिंग करत असताना इतक्यातच त्या काकू होत्या, त्या म्हणाल्या की तुम्ही शूटिंग काढू नका. आणि थोडा वेळ इथे टाइमपास केल्यानंतर आमच्या समोर आमची ऑर्डर आली. ऑर्डर अशी होती, फ्रेंच फ्राईज एकदम गरमागरम आले होते. आम्ही चीजमध्ये असं बुडवलं फ्रेंच फ्राईज आणि खायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, एक नंबरच होतं फ्रेंच फ्राईज नेहमीप्रमाणे. त्यानंतर चीजचा पाऊस पडलेला असा सँडविच आपल्या आमच्या समोर आला, एकदम गरमागरम होता आणि तिखट पण होता खूप. आणि त्यानंतर वैभवच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याने लगेच प्लेट जी आहे ती आपल्याकडे सरकून घेतली आणि पहिला घास घेतला इथे. आणि आम्ही पण इथे चीज सँडविच खायला सुरुवात केली. लगेच आम्ही ऑर्डर सगळी संपवली आणि आम्ही घरी जायला निघालो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. Tata, bye bye.